काय सांगाल पाटील, आज तुम्ही कुटुंबियांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची सुद्धा संवाद तुम्ही कुटुंबाचा करून दिलेला आहे. काय नेमकी चर्चा झाली, कशा पद्धतीने याला पुढची दिशा असणार आहे?
संपदाताई मुंडेला 100% न्याय मिळणार. सगळं राज्य त्यांच्या पाठीशी आहे. एकही आरोपी त्याच्यामधून सुटणार नाहीये. कुटुंबाचं म्हणणं होतं की SIT नियुक्त होणं गरजेचं आहे. आपण मुख्यमंत्री साहेबांच्या OSDंना फोन लावून SIT तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय. त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली, परंतु अधिकारी राहिलेत. त्यांना सांगितलं आज आणि उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका, हे सांगितलं. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही आज उद्या 2 दिवसाच्या आत SITची समिती सगळी गठीत करतो. तोही शब्द कुटुंबियांना दिलाय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या OSD साहेबांशी ते सविस्तर बोलणं झालं. माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली. ती शिंदे साहेब पण आता कुटुंबियांशी बोलले, कुटुंबियाच्या पाठीशी आहेत, त्यांनी ठामपणानं सांगितलं. गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब, आपले कदम साहेब, योगेशजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालं. आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहेत मुख्यमंत्री, त्याच्यामुळं या संपदाताईच्या प्रकरणाला 100% न्याय मिळणार. आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत आहेत, त्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आता प्रकाशदादा सुद्धा इथं होते, सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके साहेब सुद्धा इथं उपस्थित होते.
दादा, तुम्ही आता भेट घेतली, तुम्ही कुटुंबाशी सांत्वन भेट घेतली, चर्चा देखील केली, मात्र ह्या प्रकरणाला जे आहे ते वेगळं वळण याचे देखील षडयंत्र सुरू झालेलं आहे.
नाही नाही, ते वेगळं वळण आपण लावू देणार नाहीत. ही चिखलफेक राजकारणात राजकारण उतारलं की होतीच, प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडंच, हे काम केलं जातं. असं कधी होणार नाही. खुनाचं प्रकरण मुकदमावर नेऊन ठेवी, असं काहीतरी उलट सुलट करायचं आणि कुठंतरी ताई न्यायापासून वंचित राहायचं, असे प्रकार व्हायला नको. मग त्या मॅटरमध्ये काय अर्थ नसतो, कारण एक लेकरू आहे आपलं आणि त्यांचा इतक्या काय म्हणू त्याला ताण देऊन, टेन्शन देऊन त्यांना परावृत्त केलं गेलं आत्महत्येसाठी. अशा प्रकरणात तुम्ही तुमचे जुने डाव आणणार, कुठं हे खुनाचं प्रकरण, आत्महत्येचं प्रकरण तुम्ही मुकादमावर नेऊन ठेवणार, म्हणजे हे कुठंतरी योग्य नाही. ताईला मग ते कसा न्याय मिळणार? आपण सगळेजण एक जीवानं त्या ताईला न्याय देण्यासाठी हे करू. आज किती ओक्साबोक्शी रडतायत ते आई बाबा, बघवत सुद्धा नाहीये, का त्यांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही, इतकं भयान आई वडिलांची परिस्थिती आहे. 2 भाऊ आहेत त्यांची, काय आता बहीण त्यांना समोर दिसत नाहीये. अवघड आहे हे, म्हणजे शब्दात काय काळीज कापल्यासारखं होतं.
संबंधित प्रकरणामध्ये ज्या दिदींनी डॉक्टर महिलेनं एक पत्र लिहिलं होतं 4 ओळीतून, त्या पत्रामध्ये माजी खासदारांचं नाव आलं होतं. आणि थेट मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमामध्ये क्लीन चिट दिली आणि कुटुंबियांची मागणी की PS सह त्या खासदाराची चौकशी झाली पाहिजे.
हे बघा, याचं त्याचं नाव घेण्यापेक्षा यासाठी चौकशीत कोणीच मागं राहणार नाही, कोणी पण असू दे, ती निष्पक्षपातीपणानं होणार. मुख्यमंत्री साहेबाच्या ओएडीनं आत्ताच आम्ही त्यांच्याशी बोललो, त्याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घातलंय असं मुख्यमंत्री आपल्या ओएडी साहेबांनी पण सांगितलंय. फडणवीस साहेब सुद्धा बोलणार होते, ते बिहारला कुठं गेल्यामुळे ते काहीतरी कार्यक्रम आहे त्यामुळे कुटुंबाशी नाही बोलू शकले. आज उद्या 100% ते कुटुंबाला फोन लावून बोलणार आहेत लागेल. त्यामुळं एकदा SIT गठीत झाली, दूध का दूध पाणी का पाणी सगळ्यांचं होणार. एखाद्या दिवस आपण जे नाव घेतो तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते, असं हे होऊ शकतं.
तुमची भूमिका काय असणार या प्रकरणामध्ये?
काय मी कुटुंबाच्या पाठीशी, पण हे जरा यांची चिखल फेकायचं संपत आहे. हे राजकारणी मसाला याच्यात असला ना मग आपल्याला काही सुचत नाही. त्यामुळे त्या कुटुंबियांना आपण खरं बोललो, मला या राजकारणाच्या लफड्यात ना पडलं ना मला काही सुचत नाही.
काही राजकारणी
हे नुसते चिखला फेकी ते एकामेकावर घेणं देणं, ते मेन मॅटर ताईला न्याय मिळायचं ते मागं राहतं. यांचं संपल्यावर मग मी शब्द दिला, ताईला न्याय मिळूस तर मी मागं हटणार नाही.
काही राजकारणाचं थांबा.
या प्रकरणामध्ये डॉक्टरांच्या जातीवरून, आडनावावरून आणि जिल्ह्यावरून देखील हिनवल्या गेल्या, त्यामुळे कुठेतरी ते प्रवृत्त करण्यात गेला आहे. हा देखील याच्यामध्ये खुलासा आलेला आहे.
ते मला नाही माहिती.
नाही, काही जणांचा मुद्दे होता की जिल्हा काही पुढाऱ्यांनी जिल्हा बदनाम केल्यामुळे हे प्रकरण घडतायत असं काही बोलले होते नेते.
तुमची विशेष काय मागणी असणार आहे? तुमची मागणी काय आहे विशेष?
कुटुंबियांचं म्हणणं हे आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे, सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, SIT नियुक्त झालीच पाहिजे, त्याच्यातून आमच्या ताईला न्याय मिळणार आहे. त्यांनी सांगितलेले 4 कामं मी पूर्ण करून देणार. जसं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणामध्ये मला 3 कामं सांगितले होते, मी ते करून दिले. तसे त्यांनी मला 4 कामं सांगितले, मी 4 पण ते करून देणार.
दादा, SIT काल रात्री गठीत झालेली मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
नाही, गठीत नाही झाले, मी आता बोललो ना,
मात्र या ठिकाणी यांची प्रमुख मागणी अशी आहे की जे काही न्यायाधीश हे असतील अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी झाली पाहिजे.
गठीत झालेली नाहीये. सगळ्यात महत्वाचं मी आत्ताच बोललोय. त्यांनी फक्त ती घोषणा म्हणूयात आपण त्याला की आम्ही SIT नियमत आहोत. हा फक्त तर आता मी बोलल्यानंतर मी स्टेटस विचारलं SITचं त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय आहे, तर महिला IPS अधिकारी देण्याच्या ते तयारीत आहेत. त्यांनी सांगितलं की आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो असंही होतं. परंतु कुटुंबाचे काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं, म्हणून आता उद्याच्या दिवस तरी ते होत नाहीये. ते कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं क्लिअर होईल, म्हणजे सरकारचं आणि कुटुंबाचं झाल्याच्या नंतर क्लिअर होईल.
पाटील
उद्या किंवा परवा SIT 100% गठीत होणार.
पाटील.
या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतोय. अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय की कारवाई झाली पाहिजे. या संपूर्ण प्रक्रियेकडे तुम्ही कसं बघता? कारण त्यांना अधिकार तसे नाहीत असं बोललं जातं.
नाही, मी अजितदादांना सुद्धा आता गाडीत बसल्यावर या विषयात बोलणार आहे, या प्रकरणाच्या विषयात. तेही कुटुंबाला मी शब्द दिला की मी त्यांच्याही कानावर टाकतो. इथून पुढे तेही सतर्क राहते की असं वाचकून कुठं बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडी सांगणार आहे. 100% ते इथून पुढं तरी अजितदादा 100% त्यांच्या मंत्र्यावरती, आयोगाच्या अध्यक्षांवरती अंकुश ठेवतील, हे मात्र 100% होईल.
दादा, सरकारकडून न्याय मिळेल असं वाटतंय?
राज्यामध्ये महिला सुरक्षित,
सरकारकडून न्याय मिळेल असं वाटतंय?
आणि मग आपण काय आलाय,
जो शिवविच्छेदन
आपण आहेत ना.
दादा, राज्य आरोग्य विभाग आणि आरोग्यमंत्री या घटनेबाबत बिनधास्त आहेत, त्यांचं काही याच्यावरती काही नियंत्रण?
हा बघ भाई, मी एक सांगतो, मला लय बोलायची सवय, मी धोरणाला जाणतो यांना सगळ्यांना, पण यांचं लफडं संपून द्या एकदा या राजकारणाचं, हे नुसते चिखलफेकी देत. ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारण्याने. याच्या आडून मुकादम सोडून आण, हे करून आण, हे मला नाही आवडत. ताई आधी, ते नंतर करा ना, मी नाही म्हणत नाही. तुम्ही मुकादम सोडून आणा, तुम्हाला काय करायचं करा, पण ते नंतर. आज ताईच्या घरात एवढं मोठं दुःख कोसळलंय, तिला न्याय देण्यासाठी SIT नेमायची, आरोपी कोण कोण आहेत, सहआरोपी कोण कोण आहेत, हे पुरे टीम जेलात पडली पाहिजे एकदा सडत, मग बाकीचे कुठं नाही करा ना. म्हणजे ह्या हत्येच्या आडून तुम्हाला दुसरे बी कामं करून घ्यायचे, भरकटायचं पुन्हा हे मॅटर. आणि ताईचं मॅटर असंच खितपत पडू द्यायचं, हे योग्य नाही. आपण याला बरोबर सोयीला लावू,
राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत असा देखील समोर येत आहे. गृह विभागाचं या ठिकाणी अपेक्षा असल्याचं दिसून येत आहे. याच्या पुढे अशी संपदा व्हायला नको यासाठी आपण काय करावं?
ते सरकारनं करायला पाहिजे. याच्यासाठी आरोपीला लई दिवस न चालवता, केसला लई दिवस न चालवता फास्ट ट्रॅकमध्ये तातडीने चालवायचं. 1 वर्ष 6 महिन्याचा आत विषय संपवून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर आहेत, ते फ्री झाल्याच्या नंतर मी त्यांना हेही विषय संपदाताईचा सांगणार आहे की तुमच्या राज्यात पुढे अशा घटना पुन्हा होऊ नये, संतोषभाई देशमुखांसारख्या, महादेवभाई मुंडेंसारख्या, आता संपदाताई मुंडेंसारख्या अशा होऊ नयेत, म्हणून केस लवकर संपवत चाला. आरोपी धरायचे, SIT नियुक्त करायचे, तपास ताबडतोब करायचा, चार्जशीट ताबडतोब दाखल करायचं, फास्ट ट्रॅक कोर्टात चालून विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती नेऊन चढवायचे, म्हणजे मॅटर होणार नाही तिथून पुढं. कारण हे मॅटरची मागणी आपण ती पण केली त्यांच्याकडे, शिंदे साहेबाकडे सांगितलं आता एकनाथ शिंदे साहेबाला आणि मुख्यमंत्री साहेबांच्या वैद्यांना सांगितलं फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा हे मॅटर.
कुटुंबाने ही देखील मागणी केलेली आहे की आता त्यांना फलटण प्रशासनावर अजिबात विश्वास राहिला नाही, जेही प्रकरण चालावं ते बीडमध्ये चालावं.
हा, ते आता सामंजस्याने संवादातून होईल सरकारच्या आणि कुटुंबाच्या. तिथं चालवायचंय का इकडं घ्यायचंय का, तिथं का असलं तर काय प्रॉब्लेम नाही, कुठं राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही. आपण निष्ठेने लढाई लढलं ना, कुठं मॅटर राहिलं तरी काय फरक नाही पडत.
पाटील, एक प्रश्न आहे.
आता सगळे राजकारणी येऊन गेले, प्रत्येक राजकारणी येऊन शब्द देऊन जातो असं कुटुंबियांचं सुद्धा मत आहे. काही महिला होत्या, त्यांचं म्हणणं आलं प्रत्येक जण येतो, सांत्वन करतो, मात्र आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही. पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये लक्ष?
नाही, मी आजच घातलं, कोण ताई बोलल्यात तुम्हाला मला नाही माहिती, राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहित नाही. आणि राजकारणाचं कामच ते असतं, आले शब्द दे आश्वासन दे निघून जाय. मी त्यांनी सांगितलेल्या 4 मागण्यातल्या 3 मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले. वाटल्यास ते कुटुंबाला बोलून घ्या माझ्यासमोर, लगेच नेले. SIT घोषित झाली का नाही झाली ही ताळमेळच होता, ते क्लिअर करून दिलं. मुख्यमंत्री साहेबांच्या ओळी कुटुंबाशी बोलले, त्यांनी सांगितले घोषित केले, म्हणत असले तुम्ही तर आम्ही लगेच गठीत करतो, परंतु थोडं आणखीन कुटुंबाला काय बोलायचं होतं त्यांच्याशी म्हणून ते थांबलं. उद्या किंवा परवाच्याला तीही गठीत होऊन जाईल. महिला IPS अधिकारी त्याच्यात येतील. कुटुंबाचं काय काय म्हणणं आहे SIT ते पण ऐकून घेतलं जाईल. एक हे म्हणणं होतं त्यांचं, तेही क्लिअर केलं. शिंदे साहेबांनी त्यांचंही बोलणं करून दिलं. ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा त्यांच्या कुटुंबातला आता आधार गरजेचा, एकदम गरीब कुटुंब आहे ते. ते त्यांचे जे सांगितले होते, मी आता सगळेच मीडिया समोर बांधवासमोर नाही सांगत, त्यांचे जे 4 विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास 3 संपवले. म्हणजे काय, इथं येऊन कोणताही यांना म्हणत होते की येते शब्द देते, मी राजकारणी नाही, मी लगेच इथंच रिझल्ट, अर्धा तर रिझल्ट त्यांना इथंच दिला.
त्या एसपीच्या बाबतीत काय सांगाल?
पाटील, एक प्रश्न असा आहे.
तिथे Joshi SP आहेत Satara.
कोण SP
ज्यांनी लाठीचार्ज अंतरवालीमध्ये केला, ते ज्या वेळेला तिथे SP होते तेच SP तिथे आहेत आणि म्हणून त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न.
माहिती मला नाही, मला ते मॅटर मी त्यांना खेटायला पक्का आहे, त्यामुळे ते मॅटर मला ह्या मॅटरशी नाही जोडायचं.
ठीक आहे
पाटील, एक प्रश्न आहे,
चलो धन्यवाद.
दादा, ठीक आहे, ठीक आहे दादा, ओके, thank you.
एक प्रश्न आहे पाटील. काही राजकारणी येऊन म्हणले की काही पुढाऱ्यांनी जिल्ह्यात इथे येऊन वातावरण निर्मिती केल्यामुळे, दूषित केल्यामुळे हे प्रकार घडत आहेत.
बंद कर, बंद झाले.
काय केलंय
काही पुढाऱ्यांनी जिल्ह्याचं नाव बदनाम केल्यामुळे असे प्रकार घडत आहे असं म्हणलं.
मी म्हणलं ना, मला मुंडे ताईच्या मॅटर मध्ये हा विषय घ्यायचा नाही.
दादा धन्यवाद, बस बस.
हा.
धन्यवाद.
ओके.